भास्करराव जाधव साहेब बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, हा प्रश्न जरी नगर जिल्ह्यापुरता मर्यादित असला तरी आपण संपूर्ण राज्याची एकंदरीत परिस्थिती सभागृहाच्या निदर्शनात आणून दिली. आपण इथं बोलत असताना असं म्हणालात की अशा अंगणवाड्या बांधण्याकरता म्हणून याच्यामध्ये कोणतंही हेड उपलब्ध नाही. मी आपल्या एक गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो की 2009 ते 2014 या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाडीच्या इमारती बांधल्या जाव्यात याकरता सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या संदर्भामध्ये एक हेड ओपन केलं होतं. त्याचबरोबर जिल्हा नियोजन मंडळाला महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीतील अध्यक्ष महोदय अंगणवाडी इमारती आणि शौचालय बांधण्याकरता स्वतंत्र निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्याचबरोबर शाळा खोल्यांकरता सुद्धा स्वतंत्र निधी उपलब्ध करून दिला होता. हा मागचा सगळा निर्णय आपण तपासून घेऊन आपण आपल्या विभागामार्फत अंगणवाडी बांधण्याकरता म्हणून स्वतंत्र निधी उपलब्ध करून द्याल का? त्याचबरोबर शौचालयांना सुद्धा स्वतंत्र निधी उपलब्ध करून द्याल का? केवळ आपण डीपीडीसीवर अवलंबून राहून चालणार नाही आणि म्हणून हा मागचा निर्णय तपासून आपण त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा या ठिकाणी आपण विचार कराल का?